दरम्यान कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीच्या अत्याचार प्रकरणातील आरोपीचं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलेलं आहे. आरोपी विशाल गवळी पीडितेचा मृतदेह टाकल्यानंतर एका वाईन शॉपमध्ये गेलेला होता आणि त्यावेळी तो सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. अल्पवयीन मुलीसोबत केलेल्या कृत्याचा त्याच्या चेहऱ्यावर कसलाही पश्चाताप दिसत दिसून येत नव्हता. तर कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीच्या अत्याचार प्रकरणातील आरोपीचं हे सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलेलं आहे. दरम्यान सीसीटीव्ही फुटेजच्या अनुषंगानं सुद्धा तपास सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. आरोपी विशाल गवळी पीडितेचा मृतदेह टाकल्यानंतर एका वाईन शॉपमध्ये गेलेला होता अशी माहिती सध्या समोर येते. अमजद खान आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. अमजद, कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीच्या अत्याचार प्रकरणातील या आरोपीचं आता सीसीटीव्ही फुटेज समोर आलेलं आहे. या सगळ्या संदर्भात अधिकची काय माहिती आणि पोलिसांचा तपास कशा पद्धतीने सुरू आहे?
कल्याण पूर्वेतील कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत अल्पवयीनच्या अल्पवयीन मुलीचे अपहरण करून तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आला होता आणि तिची हत्या करण्यात आली होती. ज्या दिवशी ही घटना घडली होती त्या दिवशी त्या दिवशीचा सीसीटीव्ही समोर आलाय. त्यामध्ये स्पष्ट दिसत आहे की जो आरोपी आहे विशाल गवळी हा एका वाईन शॉप आणि बार आहे, त्या तिथून तो दारू आणि जेवण घेतो आहे. हा सीसीटीव्ही त्या दिवशीचा आहे आणि मुलीचा मृतदेह बापगाव परिसरात टाकल्यानंतर तो कल्याणमध्ये आला आणि वाईन शॉप मधून दारू आणि जेवण करताना होता सीसीटीव्ही पोलिसांच्या हाती लागला होता. त्या अनुषंगाने पोलिसांचा तपास सुरू होता आणि एकीकडे विशाल गवळी हा दारू घेत होता तर दुसरीकडे तिची पत्नी साक्षी या रिक्षा त्या वाईन शॉप बाहेर रिक्षेमध्ये बसली होती. सध्या या प्रकरणात आता सीसीटीव्ही समोर आला आहे. पोलिसांकडे एक साक्ष सीसीटीव्हीच्या माध्यमातून त्यांच्या हाती लागला आहे. या प्रकरणात आता विशाल गवळी याला अटक केली गेली आहे. शेगावहून जे कोळसेवाडी पोलिसांचे पथक त्याला घेऊन आता कल्याणच्या दिशेने रवाना झाला आहे. दोन ते तीन तासात आरोपी हा कोळसेवाडी पोलीस स्टेशनला आणला जाण्याची माहिती आता पोलिसांकडून दिली गेली आहे. तुझ्या.
निश्चित अमजद, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.